हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S stray vacancy round तीन हा शंभर टक्के होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगणार आहे. यानंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. बी एम एसचे दोन नाही तर तीन कॉलेजेस येणार आहेत. किती? तीन कॉलेजेस. ते कॉलेजेस कोणते आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि सर्वात अगोदर हे तीन कॉलेजेस मी तुम्हाला सांगणार आहे. आलं लक्षात? आता आपण वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? गुड न्यूज आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन होणार आहे, तीन होणार आहे. ओके, यानंतर बी एम एस चे तीन कॉलेजेस येणार, तीन बी एम एस चे कॉलेजेस येणार पेंडिंग असलेले. आता कॉलेजेस कोणते आहेत आपण ते पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा डॉक्टर आर्यन लाहोटी आयुर्वेदिक कॉलेज, जे की बुलढाण्याचं कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत आणि हे जुनं कॉलेज आहे आणि हे देखील येऊ शकतं बरं का. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे नॅशनल आयुर्वेदिक कॉलेज, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. ओके, आणि हे नवीन कॉलेज आहे. ओके, हे देखील कॉलेज येऊ शकतं. ओके, यानंतर तिसरं आहे माऊली आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, जे की उदगीरचं आहे. हे लातूरमधलं कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत आणि हे कॉलेज शंभर टक्के येणार आहे बरं का, शंभर टक्के. ह्याचे चान्सेस मी नाही सांगू शकणार तुम्हाला, पण हे कॉलेज माऊली आयुर्वेदिक कॉलेज जे की लातूरचं आहे, हे कॉलेज शंभर टक्के येणार आहे. लक्षात समजलं? यानंतर पुढचं भाग आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री शंभर टक्के होणार. स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री शंभर टक्के होणार. यानंतर चॉईस फिलिंग देखील परत सुरू होणार बरं का, चॉईस फिलिंग देखील परत सुरू होणार. ओके, यानंतर जर एलिजिबल क्रायटेरिया खाली आला तर नवीन रजिस्ट्रेशन पण होणार. यानंतर पुढचं पहा, अदर स्टेटला तुम्ही सीट बुक करून ठेवा बॅकअपसाठी, महाराष्ट्रासाठी जर काउन्सिलिंग करत असताल तर. या ठिकाणी मी तुम्हाला अदरवाईज जी सगळी इन्फॉर्मेशन असेल याबद्दल ती तुम्हाला मी डिटेल्स वाईज व्हिडिओमध्ये शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.